आमदार मोनिकाताईंच्या दूरदर्शी विचारसरणीने ग्रामीण भागातील समस्या दूर करून एक स्वावलंबी, प्रगत आणि आदर्श समाज घडवण्याचे काम केले आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ग्रामपंचायती विकासाच्या नवनवीन शिखरांकडे वाटचाल करत आहेत. त्यांच्या अथक प्रयत्नांनी या गावांमध्ये ग्रामपंचायत कार्यालय उभारण्यात आले आहे. दुले चांदगाव, चितळवाडी, लांडकवाडी, तीनखडी ग्रामपंचायत, डांगेवाडी, जिरेवाडी, नांदूर निंबादैत्य आणि आगसखंड ग्रामपंचायतींमध्ये विकासाचा झपाट्याने वेग वाढला आहे. त्यांच्या दूरदृष्टीमुळे या गावांमध्ये केवळ पायाभूत सुविधाच नव्हे, तर नागरिकांच्या जीवनात परिवर्तन घडवणारे अनेक उपक्रम राबवले गेले आहेत. विकासाच्या या वाटचालीत गावातील प्रत्येक नागरिक सहभागी आहे आणि मोनिकाताईंच्या अथक परिश्रमांमुळे या सर्व ग्रामपंचायती आज प्रगतीच्या शिखरावर उभ्या आहेत. विकास अविरत तर मोनिकाताईच परत.